लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जळगाव मार्गावर चांदवडच्या हरनुलजवळ हिट अँड रनची घटना घडली आहे. अवैध दारू घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक देऊन दारू माफिया फरार झालेले आहे. स्कॉर्पिओ पलटी होऊन अपघातात वाहन चालक कैलास कसबे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून इतर तिघे कर्मचारी गंभीररित्या जखमी झालेले आहे. त्यात लासलगावच्या दोन पोलिसांचा समावेश आहे. एका कारमधून अवैध दारूचा साठा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर राज्य उत्पादक शुल्क विभागाचे पथक घोटी ते नाशिक, नाशिक ते मनमाड, मनमाड ते चांदवड असा पाठलाग करत होते. चांदवडच्या हरनुलजवळ दारू माफियांच्या गाडीनं राज्य उत्पादक शुल्काच्या गाडीला जोरदार धडक दिली आणि यामुळे गाडी जागीच पलटी झाली. या अपघातात घटनेची माहिती मिळाल्यानंतर नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक यांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली असून पुढील तपास सुरू करण्यात आलेला आहे. अझहर कादरी, nashik news, Chandwad.